Snow Music Studio.
Baba Vardam theatres Kudal आयोजित कैलासवासी बाबा वर्दम नाट्य महोत्सव दोन हजार पंचवीसची घोषणा करण्यात आली आहे. कुडाळच्या बाबा वर्दम स्मृती रंगमंचावर येत्या सात ते तेरा जानेवारीला हा महोत्सव होतोय. यामध्ये महाराष्ट्रासह गोवा आणि मध्य प्रदेशमधील दर्जेदार नाटकं रसिकांना पाहायला मिळणार आहेत. बाबा वर्दम थिएटर्सचे कार्यवाह केदार सामंत यांनी आज पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. यावेळी ज्येष्ठ दिग्दर्शक चंदू शिरसाट उपस्थित होते. पाहुयात बाईट केदार सामंत, कार्यवाह, बीबी थिएटर्स कुडाळ.
या नाट महोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे या महोत्सवाला महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गोवा इथून अनेक प्रवेशिका येतात. यावर्षी या महोत्सवात एकूण बेचाळीस प्रवेशिका आलेल्या होत्या. त्या सर्व संघांच्या संहिता वाचून त्यातून उत्तम अशा वीस संहिता निवडल्या आपण आणि या वीस संहिता ज्या निवडलेल्या आहेत त्यांची रंगीत तालीम आपण त्यांच्या त्यांच्या गावी जाऊन त्यातून सात अंतिम नाटकं निवडलेली आहेत. आमच्या संस्थेचे आनंद वैद्य, अनिल आचरेकर, वर्षा वैद्य, किरण वर्दम यांनी ही प्राथमिक फेरीतील सर्व नाटकं बघून ही सात अंतिम नाटकं निवडलेली आहेत. आणि या सात नाटकांचा महोत्सव सात जानेवारीपासून कुडाळ येथे बाबा वर्दम रंगमंचावर होणार आहे. दरवर्षी सात ते तेरा जानेवारी हा महोत्सव असतो, कारण सात जानेवारी हा बाबांचा जन्मदिन. फक्त माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार एकवीसमध्ये जे कोविडचं वर्ष होतं त्या वर्षी आपला महोत्सव फेब्रुवारीमध्ये झाला, पण त्याही वर्षी आपण खंड पडू दिलेला नाही आहे. आणि माझ्या मते महाराष्ट्रातले एकमेव दुर्मिळ उदाहरण असावं. त्यावर्षी आपला महोत्सव झाला आणि आता हा सत्तावीसावं वर्ष या महोत्सवाचं आहे. या महोत्सवात पहिल्या दिवशी सात तारीखला अखिल महाराष्ट्र नाट्यविद्या मंदिर समिती सांगली यांचं देहभान हे नाटक होणार आहे. त्यानंतर बुधवारी आठ जानेवारी रोजी नागेश महालक्ष्मी प्रासादिक नाट्य समाज बांदिवडे गोवा यांचं नमन नटवारा हे नाटक होणार आहे. त्यानंतर गुरुवार नऊ जानेवारी रोजी आमचे आम्ही पुणे यांचं नास्ती तृष्णा समो व्याधी हे नाटक होणार आहे. त्यानंतर शुक्रवार दहा जानेवारी रोजी अभिनय कल्याण यांचं मन हा एकपात्री दीर्घांक होणार आहे.
शनिवारी अकरा जानेवारी रोजी पार्थ थिएटर्स मुंबई यांचं पु ल देशपांडे लिखित मॅड सखाराम हा दीर्घांक आणि त्यानंतर पंधरा मिनिटाच्या मध्यंतरानंतर लगेचच बाबा वर्दम थिएटर्सची ऑफलाईन ही एकांकिका सादर होणार आहे. त्यानंतर रविवार बारा जानेवारी रोजी नाट्यभारती इंदोर यांचं रा अधिक दहा बरोबर हे नाटक सादर होणार आणि शेवटच्या दिवशी सोमवार तेरा जानेवारीला भरत नाट्य संशोधन मंदिर पुणे यांचं दुरितांचे तिमिर जाओ हे नाटक सादर होणार आहे. यातील दोन नाटकं ही संगीतप्रधान नाटकं आहेत, नमन नटवरा आणि दुरितांचे तिमिर जाओ. आणि या संपूर्ण सात नाटकातील दोन नाटकं जी आहेत ही दुसऱ्या राज्यातील आहेत. एक आहे गोवा येथील आणि दुसरं इंदोर मध्य प्रदेश इथून यावर्षी संघ सहभागी झालेला आहे. आणि या सात नाटकांची उत्तम अशा वेगवेगळ्या धाटणीच्या नाटकांची मेजवानी कुडाळकर रसिकांना अनुभवता येणार आहे. या महोत्सवाचा लाभ सगळ्यांनी घ्यावा असं मी आज बाबा वर्दम थिएटर्सच्या वतीने आवाहन करतो. धन्यवाद. रोज सॉरी रोज संध्याकाळी साडेसात वाजता ही नाटकं होणार आहेत. पहिल्या दिवशी सात वाजता उद्घाटन समारंभ होईल आणि नंतर सर्व नाटकं ही साडेसात वाजता होणार.